आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अहमदनगर जिल्ह्यातील गुन्हेगारी घटनांचा आलेख वाढतच चालला आहे की काय, असं चित्र सध्या निर्माण झालंय. श्रीरामपुरातील काही अत्याचाराच्या घटना ताज्या असतानाच आता जामिनावर सुटलेल्या एका आरोपीनं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची व त्यातून ती गर्भवती राहून मुलीला जन्म दिल्याची धक्कादायक घटना संगमनेरमधून समोर आली आहे. अल्पवयीन मातेनं दिलेल्या तक्रारीवरून आरोपी विरोधात बलात्कार, पोक्सोसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला संगमनेरच्या जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ज्ञानेश्वर संपत उर्फ सोपान बोडखे यानं गेल्या एका वर्षी अल्पवयीन मुलीवर वारंवार अत्याचार केला. तिच्याशी ठेवलेल्या शरीरसंबंधातून ती गर्भवती राहिली. प्रसूतीसाठी तिला एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथं तिनं एका मुलीला जन्म दिला. त्यानंतर अल्पवयीन मातेने या संदर्भात संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात या संदर्भात दिलेल्या तक्रारीवरून ज्ञानेश्वर बोडखे, वयवर्ष 36, राहणार तळेगाव दिघे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपीला मंगळवारी संध्याकाळी 6 वाजता अटक केली असून त्याला तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक SS Satpute यांनी संगमनेरच्या जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालयासमोर उभे केले असता जिल्हा न्यायाधीश दिलीप घुमरे यांनी आरोपीस 29 जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. दरम्यान शेतमजुरीचं काम करणाऱ्या 15 वर्षीय अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणात आरोपीवर गुन्हा दाखल झालाय. मात्र त्याला न्यायालयाकडून जामीन मंजूर झाला. मात्र पुन्हा दुसऱ्या प्रकरणात आरोपी पकडला असून त्याचा जामीन रद्द केला जाऊ शकतो अशी चर्चा आहे.